मुंबई एक्सप्रेस हायवेवर पिंपरी चिंचवडच्या मालमत्ता विरोधी पथकाने मोठी कारवाई केली. पुणे बंगळुरू महामार्गावरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या चंदनच्या कंटेनरला पोलिसांनी पकडले आहे. दहा ते बारा टन चंदन असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून त्याची किंमत वीस ते पंचवीस कोटी आहे. कंटेनरमध्ये कात्याच्या खाली चंदनाची ओंडके लपवण्यात आले होते. पोलिसांना याबाबतची खबऱ्यामार्फत माहिती मिळाल्याने त्यांनी ही कारवाई केली. अर्पित सिंग नावाच्या व्यक्तीसह कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.